सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका Nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
मूर्तिजापूर बस स्थानकावरून तीन संशयित महिला आरोपींना घेतले शहर पोलिसांनी ताब्यात. मूर्तिजापूर येथील बस स्थानकावर गेल्या काही दिवसांपासून प्रवाशांचे पाकिटमार, चेन स्नॅचिंगचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढ झाली होती. या अनुषंगाने शहर पोलिसांनी कंबर कसत आरोपींच्या शोधात असताना आज दिनांक दोन एप्रिल रोजी मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव यांच्या मार्गदर्शनात शहर पोलीस स्टेशनच्या डीपी पथकाने दुपारी साडे अकरा ते बारा वाजेच्या सुमारास तीन संशयित महिलांना ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून अधिक काही गुन्ह्याची माहिती मिळते का याची कसून चौकशी मूर्तिजापूर शहर पोलीस करीत असून नेमकं वृत्त लिहेस्तोर तीन संशयित महिला आरोपींवर गुन्हा नोंदवण्यात आला नव्हता. मात्र बस स्थानकावर गेल्या काही दिवसांपासून घडत असलेल्या चोरीच्या घटनेमध्ये या महिलांचा समावेश असण्याची शक्यता मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव यांच्याकडून दिल्या जात आहे. Jagar Jansthan करिता ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, Akola.
Nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा Nashik जनहितार्थ प्रसारित.